लाडकी बहीण योजना तर सगळ्यांचा विरोधकांचा सुपडा साफ करून टाकला. विरोधकांना विरोधी पक्ष नेता होईल एवढे संख्याबळ ठेवलं नाही. अनेक योजना आपण केल्या. लेक लाडकी लखपती केली, शेतकरी सन्मान योजना केली, ते ज्येष्ठांसाठी वयोश्री योजना केली, युवकांसाठी आपले युवक प्रशिक्षण योजना केली. किती योजना केल्या, मला वाटतं आपल्याला वेळ पुरणार नाही. आणि एवढी विकास कामं आपण केली, त्यामुळे एकीकडे विकासाला चालना दिली आणि दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण राबवल्या. आपण सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो, सर्वसामान्यांचं सरकार, आणि म्हणून मग सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे. आम्ही काय सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही, परंतु सर्वसामान्य जनतेच्या जीवनामध्ये मात्र सोन्यासारखे दिवस आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आणि गेल्या 2.5 वर्षात आणि आताही जे काम वेगाने सुरू आहे या महाराष्ट्राला पुढे नेण्याचं, खऱ्या अर्थाने आज मला समाधान आनंदही आहे की या कामाची पोचपावती या महाराष्ट्रातल्या जनतेने दिली आणि अतिशय मोठा विजय विधानसभेच्या निवडणुकीत मिळाला. लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल आपण पाहिला होता, परंतु लोकसभेच्या निवडणुकीनंतर अगदी 360 डिग्री वातावरण बदलून टाकलं आणि 232 आमदार निवडून आले. मला आठवण आहे, प्रकाश आबिटकर सभागृहात होते आणि मी म्हणालो होतो की 200 पेक्षा 2 जास्त आमदार निवडून आणले नाही तर eknath shinde गावाला शेती करायला निघून जाईल. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो अभिमानाने 232 जागा महायुतीच्या निवडून आल्या. आज राज्य पुढे जात आहे. तुमच्यासारखे सर्व लोक, अनेक लोक राज्यभरातून, जिल्ह्या जिल्ह्यातून, तालुक्या तालुक्यातून या ठिकाणी शिवसेनेमध्ये येत आहेत, एक विश्वास दाखवत आहेत. आणि खऱ्या अर्थाने आपल्यालाही माहीत आहे की हे काम करणारे लोक आहोत. आम्ही घरात बसणारे लोक नाही, तर रस्त्यावर उतरून लोकांशी संवाद साधणारे, लोकांच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारे. तुम्ही इर्शाळवाडीची आठवण इथं केली. इर्शाळवाडी असेल किंवा माझं आणि कोल्हापूरचं एक वेगळं नातं आहे, कोल्हापूरचा पूर असेल, कोविड असेल, आणि त्यावेळेस मला आठवत आहे की एवढ्या मोठ्या पाण्यामध्ये आपण लोकांना तुम्ही सगळ्यांनी मदत केली, त्यामध्ये मी देखील एक छोटासा वाटा त्या ठिकाणी उचलला. आणि तेव्हा मी आरोग्यमंत्री होतो आणि त्या भागातले लोक किती प्रेमळ आहेत आणि एकदा शब्द दिला की शब्द दिला की दिला. आणि माझंही तसंच आहे की एकदा शब्द दिला की शब्द दिला, कमिटमेंट म्हणजे कमिटमेंट. बाळासाहेबांनी देखील आम्हाला तेच शिकवलंय, आनंद दिघे साहेबांनी तेच शिकवलंय. शब्द देताना 10 वेळा नाही 100दा विचार करा, पण एकदा शब्द दिल्यानंतर तो शब्द पूर्ण करणं ही आमची जबाबदारी आहे. आणि खऱ्या अर्थाने ती पत्थर की लकीर म्हणतो आपण, काळ्या दगडावरची भगवी रेघ, याप्रमाणे आम्ही काम केलं. आणि म्हणूनच या राज्यामध्ये आज सर्वसामान्य माणसाला अनेक योजना आपण देऊ शकलो. आणि म्हणूनच कोल्हापूर आज तुम्ही खऱ्या अर्थाने काय ते खटका काय खटक्या बोट जाग्यावर पलटी, खटक्या बोट जाग्यावर पलटी 2022 मध्ये मी करून दाखवलं आणि एकनाथ शिंदेला हलक्यात घेतलं आणि हलक्यात घेणाऱ्यांना किती भारी पडलं हे महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. त्यामुळे एक सर्वसामान्य कार्यकर्ता काय करू शकतो या महाराष्ट्राने, देशाने नाही जगातल्या अनेक देशांनी पाहिले. आणि म्हणून आपल्याला काम करायचं आहे. हा पक्ष जो आहे आपला शिवसेना, हे नोकर आणि मालक आणि नोकराची नाही आहे, ही कार्यकर्त्यांची संघटना आहे, कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. या पक्षात जो काम करेल तो पुढे जाईल. आणि खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांचा पक्ष आता तुम्हाला माहीत आहे की 2-2.5 वर्षच झाली, परंतु ज्या लोकांनी आपल्याला हलक्यात घेतलं ते 100 लढवून 20 जिंकले, eknath shinde 80 लढवून 60 जिंकला. त्यामुळे हा इतिहास झाला. खऱ्या अर्थाने एक इतिहासामध्ये नोंद होईल असा विजय आपल्याला मिळाला आहे. आणि म्हणून जनतेच्या न्यायालयात देखील आपण जिंकलो, जनतेने देखील आपल्या विजयावर शिक्कामोर्तब केलं, खऱ्या अर्थाने शिवसेनेवर शिक्कामोर्तब केलं. बाळासाहेबांचे, दिघे साहेबांचे विचार आपण पुढे नेतोय आणि म्हणून विकासाला चालना देणं आणि म्हणून कोल्हापूरचा विकास या ठिकाणी आपला हाच अजेंडा आहे. खऱ्या अर्थाने कोल्हापूरमध्ये अनेक वेळा मी अनेक ठिकाणी निधी दिलाय, परंतु आता खऱ्या अर्थाने कोल्हापूरचा सर्वांगीण विकास तुम्हाला मगाशी प्रकाश 4200 कोटी रुपये कोल्हापूरला दिले आणि आता या कोल्हापूरच्या आता ते मोजू नका, जाऊ दे, आता दिले ते दिले. आणि म्हणून आता तुम्हाला कोल्हापूरवासियांना या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आपण आलात, मला वाटतं कोल्हापूरवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. कारण सगळे किंगमेकर इकडे आलेत, बरोबर ना? सगळे किंग मेकर आलेत, सत्ता आणणारे किंग मेकर इकडे आले. त्यामुळे आता जसं लोकसभा विधानसभा मध्ये भगवा फडकला तसा आता स्थानिक स्वराज्य संस्था कोल्हापूरवर देखील भगवा फडकेल असं पुन्हा एकदा मी या ठिकाणी सांगतो. तुम्ही सगळेजण या ठिकाणी सर्व एकत्र आलात, एक दिलाने हा कार्यक्रम केलात, करेक्ट कार्यक्रम. अजून तुम्हाला आणखी पुढे अनेक कार्यक्रम करायचे आहेत. हा टप्पा आहे, आता पुढचा टप्पा आहे. टप्प्यामध्ये सावध आला की तुम्ही टिपता बरोबर. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. मी एवढंच सांगतो की हा eknath shinde बन एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय. मी मुख्यमंत्री असताना देखील कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. आणि त्यामुळे तुमच्या पाठीशी खंबीरपणे हा eknath shinde उभा राहील अशा प्रकारची खात्री आणि ग्वाही आपल्याला देतो पुन्हा एकदा. आणि तुम्हाला जी विकास कामं करायची आहेत त्याला कुठेही निधी कमी पडणार नाही एवढा खात्री आणि ग्वाही देतो. कारण शेवटी आपल्याला लोकांना मूलभूत सोयी सुविधा, लोकांना विकास प्रकल्प पाहिजे. लोकांना घरी बसलेलं आवडत नाही. घरी बसणाऱ्यांना लोक कायमचं घरी बसवतात आणि रस्त्यावर उतरून काम करणाऱ्या लोकांच्या मागे उभे राहतात. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधावर देखील, इर्शाळवाडीत देखील, कोल्हापूरमध्ये देखील जिथं संकट आपत्ती येईल त्या ठिकाणी हा eknath shinde पोचलेला तुम्हाला दिसेल. आणि म्हणूनच आपण सगळे आल्यामुळे आता कोल्हापूरमध्ये देखील शिवसेनेची ताकद प्रचंड वाढलेली आहे. ही आणखी वाढवा. तुम्हाला कोल्हापूरचा विकास करायचा आहे, कोल्हापूरला पुढे न्यायचं आहे, कोल्हापूरच्या जनतेची सेवा करायची आहे आणि त्यामध्ये मी तुमच्या पाठीशी आहे एवढंच या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.